कारण तिनं काय मुखवटा पहिल्या वर्षी बसवायला लागल्या. सासू तिकडं बसवणार आहे पण इकडं पण बसवणार आहे, कारण का आता झालेलं आहे आपलं स्वतःचं घर, काय प्रॉब्लेम आहे सेवा करायला. हा बघू शकता फोनवरती चॉईस केलाय,
छोटा वाटत नाही.
नाही माझ्या एवढंच आहे की. तर हा फोनवरती चॉईस केलाय सागरनं, बघ खोलून.
दिवा सांगितलं होता.
हा दिवा सांगितलेला होता, ते दिव्याचं काही हे नाहीये. आणि हे हा काय म्हणतात हे
अजून घट घट
घट घट, प्रत्येक ह्याच्यात नाव वेगळी. आता ह्याचं नाव झालं घट,
आता घट म्हणतात सकरात सकरात.
तेच की. तर हे दोन घट आणलेले आहेत दोघींचे दोन. कुठला पाहिजे घे, घे की मी तुझ्या मनाने, तू घे ना.
कुठला पण द्या एक. द्या ना आता यात काय कुठलं आणि काय.
आणि दे ग. काय तू? हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. थोडी घाई गडबड झाली, जशी असेल तशी साडी नेसली. आज आहे पिवळा कलर, तर ही गेल्या वर्षीच्या गौरीची साडी आहे. ह्या साड्या मी आणलेल्या होत्या, यातली एक आणि अजून एक गुलाबी कलरची आहे. असो चला आता देव जे आहे ते पानावर मांडून घेऊया आणि मग नंतर आपण घटस्थापना करूया. सुरुवातीला मी काढले सगळे देव, म्हणलं घासून घ्यायचे, पण परवा तर घासलेले आहेत, मग आता कशाला डबल म्हणून थोडीशी बाकीची भांडी जी होती ती तर घासून घेतली, कारण लेट खूप झालेला आहे, खूप म्हणजे खूप लेट झाला आहे. पण गावाकडे ह्याच टायमिंगला बसवतात, त्यात काही प्रश्न नाहीये. तर कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी. कालही भरपूर साऱ्या कमेंट आलेल्या आहेत. एक म्हणजे जाळीबद्दल मी बोलले तर बऱ्याच ताई म्हणत होत्या की नाही ताई त्यातून पक्षी येत नाहीत. आणि दुसरे एक होते की ते मोत्याच्या बांगड्या दाखवलेल्या, मला तिघी चौघीने विचारलं की अगं ताई त्या बांगड्या कितीला म्हणजे बसल्या काय, माझ्या रेग्युलर ताई आहेत त्या. तर नाही, मी त्या बांगड्या घेतलेल्या नाही आहेत, कारण जर दीडशे रुपयाचा रेटमध्ये फरक असेल तर आता आपण दीपावलीच्या वेळेला जाणारच आहे, त्यावेळेला म्हटलं तिकडूनच आणलेलं बरं. आणि जास्तीत जास्त हायलाईट झालेली कमेंट आणि जास्तीत जास्त आलेल्या कमेंट त्या म्हणजे अशा होत्या की ताई तू स्कूटी शिकत होती मग अचानक मधीच का बंद केली, असं करू नको, पुन्हा तुला अवघड जाईल. तर देते मी त्याचं उत्तर. बघा, स्कूटी शिकत होते, त्याच्यानंतर मग पावसाळा सुरू झाला, थोडंसं हे होतंय नाही तोपर्यंत तुमचे दादा गेले गुजरातला, जवळजवळ महिना सव्वा महिना ते तिकडंच होते. त्याच्यानंतर आले तर पुन्हा सुरू झालं काय तर सणसूद सुरू झाले, मग ते क्लिनिंग, मग ते सणाची धावपळ, ह्या सगळ्यामध्ये ना त्या स्कूटीचं राहून गेलं ते गेलं. आता इथून पुढे जेव्हाही कधी मी शिकेन, कारण तुम्हाला माहीत आहे की मी बऱ्याचशा गोष्टी शेअर करतच असते, मी काय नवीन करत असेल किंवा रेग्युलर करत असेल त्या त्या गोष्टी मी शेअर करत असते. बाकी भरपूर साऱ्या जणी प्रेम देत असतात आणि भरपूर साऱ्या जणी विचारपूस पण करतात कशी आहे, जपून काम कर, सगळ्या गोष्टीसाठी तुमचे मनापासून मी आभारी आहे.
चामुंडाय विच्चे ओम ह्रीं क्लीं ओम ह्रीं क्लीं क्लीं चामुंडाय.
दीदी, दोन झालं.
बोल. झालं, थांब, थोडंसं राहिलं.
थोडंच राहिले, लवकर आवर.
हम्म.
गमत नाही आहे हो.
हम्म?
गमत नाही आहे.
म्हणजे
तेच की आता भैयाला पाठवायला काय तर रानाला पाठवायला होतो, पाठवलाय.
गोमूत्र नाही बे.
मग मग
हा?
वळणी त्याच्यावर देव बसले, आता काढता येत नाही ते.
लागले ते हे साडेतीनशे रुपयाला मिळालं. म्हटलं दीपावलीला पण होईल आणि आता नवरात्रीला पण होईल. तर आता मला माहित नाही साडेतीनशे बरोबर आहे का, कारण यामध्ये तुमच्या दादाने काय बार्गेनिंग केलेच नाही. तर गडबड झालेली होती, म्हटलं सणाचे दिवस आहेत, देवीची ओटी भरायची आहे, त्याच्यासाठी हा पीस आणलेला आहे. सोबत ही फुलं, फळं, उपवास आहे म्हणून. आणि गुलाबाची फुलं दहाला सहा मिळतात आमच्या इकडे. ही ही डस्टबिन बॅगा, याची गरज नाही आहे मला, कारण आमच्याकडे कसे रोज गाडी येते, आम्ही विदाऊट बॅगा व्यतिरिक्त म्हणजे डस्टबिनमध्ये साठवतो आणि तो कचरा टाकतो. एक मुलगी ना माझ्या मते कॉलेज कॉलेजच्या असावी, अकरावी बारावीच्या हिशोबाने, ती मागेच लागली, काका घ्या ना, काकी घ्या ना, मला गरज आहे हो, घ्या ना.
शंभर रुपयाला चार बॅगा. मग म्हणलं एखाद्याला जर थोडंफार आपला ह्या नाही, ती काय असं मागत नाही आपल्याला पैसे वगैरे, ती त्या बदल्यात तुम्हाला काहीतरी विकते. तर म्हणलं चला गरज असो नसो काही कशाला उपयोगाला येतील, कधीतरी वापर होईल. आज एक मज्जा सांगते, ही सकाळी तुमच्या दादानं सफरचंद आणलेली होती, कितीला मिळाली? एकशे ऐंशी रुपये किलो मिळाली. आणि आम्ही माधवा रोडला आत कोल्हापुरात गेल्यानंतर फक्त शंभर रुपयाला डझन मिळाली. आणि मोसंबी जे आहे ते दोनशे रुपयाला दोन डझन. आता हे नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये सगळ्या गोष्टी खूप मागल्या. एवढी फुलं फक्त पन्नास रुपयाला, आणि हा गजरा आणि मी घातलेला डोक्यातला एवढा गजरा मला पन्नासला देण्यात आला. एरवी दहा ते वीस रुपयाला एवढा गजरा. तर सणाचे दिवस आहेत आणि याच्यामध्येच बऱ्याच जणांचा सीझन पण असतो, त्यामुळे त्यांना एरवी काय मिळत नाही, जसं फळं, फुलं किंवा हार, गजरे ह्या सगळ्या गोष्टी तर चालायचं आता हे.
तुमच्या मला आता कमेंट येतील की ताई दोन दोन कलश का पुजले? एक आपला देवघरातील मंगल कलश जो असतो, जो रेग्युलर माझा आहे, गेली जवळजवळ पंधरा वर्ष झालं जो आहे ना, तो मंगल कलश जो आहे तो मी पुजलेला आहे. पलीकडे जी आपली महालक्ष्मी आहे ना तिचा मुखवटा, आणि दुसरा एक माझ्याकडे मुखवटा आहे जो मी कायम वापरत असते, म्हणजे मार्गशीर्ष महिना असू दे किंवा इतर काही असू दे, ज्यावेळेला वापरत असते ना तो जो आहे तो खाली जो आपला घट पुजणार आहे त्या घटालाही करणार आहे. म्हणजे माझा जो मंगल कलश आहे त्याला मी देवी स्वरूप दिलेला आहे आणि खाली जे येणार आहे ना तो आपल्या घटातील कलश येणार आहे. त्यामुळे दोन्ही वेगवेगळे आहेत. अन्यथा असं म्हणचाल की दोन कलश, तर प्रत्येकाच्या घरात दोन कलश हे असणार आहेत. रेग्युलरचा मंगल कलश तो आपल्याला पुजावाच लागणार आहे. फक्त काय करायचं की आपल्याला रेग्युलर त्याला पाणी घालावं लागणार, कारण पाणी आटू द्यायचं नाही त्यातलं पण, म्हणजे आपलं जे रेग्युलर आहे त्यातलं पण. आणि मध्येच बघू शकता लाईट गेलेली आहे. आम्ही पूर्ण सगळं झालं, तयारी केली. आता शिवानीचं पण घट बसवायचं होतं, ती पण बरोबर मी जे करत होती तेच ती पण करत होती आणि ती आली इकडं. आता लाईट गेलेली आहे, काय करायचं, थांब म्हणलं, जेव्हा लाईट येईल तेव्हा आपण पुन्हा पुढचं जे काय आहे ते करूया.
बुबड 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 बुब.
चवळी आहे, नाचणं आहे, ज्वारी, गहू, बाजरी.
शेपू, बाजरी, ज्वारी,
नाचणे कुठं आहे?
ती लाल आहे ते मोहरीसारखं नाचणं.
ही ही हे नाचणे. चिऊ तू कुठं चालल्या बघ, तू बघत बघत किती घेऊन आले बघ की.
शेती शेती नाही करायची आपल्याला. नाही, अजून घाल ना, अजून घाल ना.
अगं गप ना.
या घटस्थापनेमध्ये तुम्हाला दोन दिवे दिसतील, जे दोन्ही दिवे आहेत ते अखंड दिवे, जे नऊ दिवस अखंड चालणार आहे. तुम्ही म्हणसाल ताई असं का केलं, हे ओपन आहे, याला काच नाही आहे. त्यामुळे एक गोंधळ झाला की आताचं देवघर जे आहे ते हॉलमध्ये आहे, आधीचं होतं ते किचनमध्ये होतं, त्यामुळे तिथं फॅन नव्हता, पण इथं फॅन आहेत. आणि चुकून समजा मुलांनी कधी दाबलं खटका काय झालं आणि जर दिवा गेला तर तो प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी एक काचेचा जो आहे तो केला. मग काचेचाच मी का ठेवला नाही, कारण त्याच्यामध्ये तेवढी क्वांटिटी नाही आहे, तेवढा मोठा नाही आहे. आता समजा संध्याकाळी झोपताना आपण ओतलं तर कदाचित सकाळी ते पूर्ण संपून दिवा शांत होऊ शकतो. यामुळे मी विचार केला की हा नाही तर तो व्यवस्थित राहील. त्यामुळे गेल्या वर्षी पण मी दोन दिवे लावलेले होते.
हे बघा, काही ठिकाणी घट जे आहेत ते दुर्डीमध्ये, जे आपण चपात्या वगैरे ठेवतो ना भाकरी, त्याच्यामध्ये बसवले जातात. आता आमच्याकडे दुर्डीमध्ये बसवले जात नाहीत, कारण गेल्या वर्षी मला ह्याच कमेंट होत्या की ताई तुम्ही दुर्डीमध्ये कसं काय बसवलेलं नाही. तर आमच्याकडे ना पत्रावळी असते, बरेच जण नुसती पत्रावळी घेतात, पण मी खाली ताट ठेवलेलं आहे, कारण पाणी वगैरे समजा त्यातनं पण कुठं तर लिकेज झालं. ह्या वेळेला दोन पत्रावळी घेतलेल्या आहेत, एक रेग्युलर कडकमध्ये पण आलेली होती आणि त्याच्यानंतर जी आपली रेग्युलर जी असते ती पण ही केलेली आहे. मी ना जवळजवळ दोन तीन थर देत असते. सुरुवातीला मातीचा थर, त्याच्यानंतर मग आपलं जे काही धान्य आहे ना ते धान्य. यावेळेला मी घरचं गहूसुद्धा थोडंसं घातलेलं आहे, कारण गेल्या वर्षी मी नवीन होते, मी पहिल्यांदा बसवलेलं, मला एवढं माहीत नव्हतं. मी जे विकतचं आहे तेवढंच घातलेलं होतं. मला अशा कमेंट आल्या की ताई कधी कधी विकतचं व्यवस्थित येत नाही, आपलं थोडंसं घरातलं पण घालावं त्याच्यामध्ये.
बसली का मग व्यवस्थित?
हम्म. मला इकडून काय कळना, साईडून पुढून तू बघ ना. मम्मी, मला सांग हे का करतात असं? मी काय जेवणार नाही का?
पूर्ण पूजा होईपर्यंत जवळजवळ दोन तास दे गेले, त्यामुळे साडीचे मागचे काठ पुढचे काठ उलटे सुलटे झालेले होते. पोरं सांगत होते आत्या साडी बिघडलेली आहे.
हा, वड असं खाली थोडा. हा, अगं माझी शानी शानी आहे किती. हा.
असं केलं ना, असं असलं काढायचं, असं दिसलं का?
हम्म.
लास्ट काम जे होतं ते खाऊच्या पानाची नऊ पाने घेऊन माळ तयार करून ती बांधायची. तर झालेली आहे माझी पूर्ण पूजा मांडून जे आहे ते झालेली होती. या पूजेमध्ये ना श्रीयंत्र जी आहे ती दोन्ही मी एकाच ताटामध्ये ठेवलेली, कारण जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो ना तर तेव्हा दोन्ही पण जवळ असेल तर बरं असतं. हे बघा श्रीयंत्र तुम्ही हलवू शकता, मला माहीत नव्हतं हलवतात की न हलवतात, म्हणून मी गेल्या वर्षी ना त्याच जागेला ठेवून दिलेलं होतं. पण मला यावर्षी असं सांगण्यात आले की तुम्ही हलवू शकता श्रीयंत्र तेवढं, बाकीचं काही नाही. आता असो कमेंट करून जरूर सांगा, नसेल तर मग मी तिथल्या तिथं कुंकुमार्चन करू शकते. या हिशोबानं मी ठेवले की बाबा मला तिथं जरी डायरेक्टली करायचं असेल तरी मी करू शकते. असो ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला तर लाईक करा. पुन्हा एकदा मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.